पर्टिक्युलरली आता नावं एक एक सांगतो, ओघाने येतील तशी. त्यांचं खूपच मार्गदर्शन, सहकार्य आर्थिक आणि दोन्ही याच्यात, त्यामुळे शालेय प्रवास खूप सुखकर झाला, नाहीतर तसा खूप अवघड होता. पाचवीपासून सुरुवात करतो. पहिले चौथीत पहिली तीन वर्ष मी सरस्वती मंदिरमध्ये होतो. तिथं त्या वाकणीसबाई म्हणून होत्या, भाऊमाला बोळात राहायच्या. नंतर चौथीला आपले जोशी म्हणून एक होते, स्टीलचा चष्मा, चौथी ख, स्टीलचा चष्मा, काळी टोपी,
कोणाला हवे असले तर घ्या.
तपकीर वगैरे, टिपिकल, पण अगदी मस्त होते जोशी सर.
अजून कुणाला पाहिजे का?
मग पाचवीपासनं हायस्कूलला,
कुणाला?
पाचवी डी, पाचवी ई, भिंगारकर, कृज्ञा भिंगारकर पहिले आमचे भिंगारकर, भयंकर कडक, पाचवी डी, पाचवी
भिंगारकर.
पाचवी ई ला होता.
ई ला होते ते, डी काही आता हे नाही, भयंकर कडक आणि भयंकर तापट.
डस्टर फेकून मारला होता सुभाष देशमुखला.
अरे डस्टर काय, मला अशी मारली, चष्मा असा झाला, पण त्यांनी हात काढून घेतला. नंतर त्यांना इतकं फील झालं, मला घरी बोलवलं त्यांनी. प्रभात टॉकीजच्या समोर राहायचे कृज्ञा भिंगारकर, भयंकर लाल व्हायचे, एकदम चिडायचे भयंकर कृज्ञा भिंगारकर.
प्रज्ञा केंद्र.
त्या एक छान कारकीर्द होती. वास्कोच्या समोर त्यांच्या चुलत भावाचा कुणाच तरी घर होतं, तिथं शिकवण क्लासेस घ्यायचे. मी तिथं जायचो त्यांच्या क्लासकडे, आणि खूपच आत्मीयता आणि आपलेपणाही होता. जेवढा कडक होते तेवढेच आपलेपणा पण खूपच. सहावीला मोडक सर होते, कुरुवा मोडक, ते त्यांचंही वेगळंच हे होतं, हिंदी आणि हे प्रभुत्व. सातवीला तर शनरा पाटणकर, सातवी ई, ग्रेट.
ई.
म्हणजे त्यांचं किती हे आहे, म्हणजे टीचर शिक्षक म्हणून तर होतेच, पण माणुसकी आणि ह्याच्या बाबतीत तर ते भयंकर हे होते. भिकारदास बाबाजीपाशीच राहिली तिथे. सातवीत मला वर्गात वार्षिक परीक्षेत सगळ्यात जास्त मार्क मिळाले होते, ऐंशी मिळाले होते. तर ते सकाळी एक पेन घेऊन आले होते द्यायला, ती अजून आठवण आहे. आई म्हणाली बसा चहा, मी चहा घेत नाही म्हणजे, चार शेंगदाणे असले तर आपले गुडभर द्या शेंगदाणे, हो हो काय शेंगदाणे. तर ही एक आठवण शंद्रा पाटणकर. आठवीला तर काय आमचे विवी बोकील, गप्पा गोष्टीतच कसं वर्ष गेलं कळलं नाही गोष्टी.
आठवी बी.
आठवी
आता मला तुझ्या
विवी बोकील खूप छान. नववीला मात्र परत आपले ते दोघं भाऊ दीक्षित नाही, ए Dikshit M C एन व्ही एन व्ही आणि एम सी
एम सी दीक्षित आणि N V
N V Dikshit.
Rastapeth याच्यात रास्तेवाडा राहायला एन व्ही दीक्षित.
N V Dikshit.
खूप कडक पण शिकवायला चांगले मनापासून आणि विद्यार्थ्यांना अगदी म्हणजे त्यावेळेचे सगळे शिक्षक असे होते की भयंकर विद्यार्थ्यांवर म्हणजे प्रेमही करायचे आणि शिस्त लावायचाही त्यांचा प्रयत्न असायचा. खूपच छान. दहावीला मग दहावी अकरावीला के डी के डी कोण ते सुभाषनगरला राहतात अजून होते, बंगला आहे त्यांचा.
D D K Deshpande.
के हा नाही
D K D.
D K D D K D
K K D K K D K K D
K K D.
D K Deshpande, D D K D
हां D K D D K D D
D K D.
D K D.
K D D K D एकदम शांत आणि मस्त वेगळं व्यक्तिमत्व होतं, छान व्यवस्थित. पंत सर असायचे संस्कृतला, त्यांच्या गैरहजेरीत मग मध्ये हे आले होते आपले <laughs> Vasantrao Gadgil.
Vasantrao.
तोही एक काळ चांगला गेला शालेय जीवनात. आणि शालेय जीवनात म्हणजे मला आवडणार नाही, लाज वाटेल म्हणून माझी आई येऊन पहिल्याच वर्षी वझे सरांना भेटली होती फीच्या संदर्भात. आणि तेव्हा वझे सरांनी म्हणजे खरं पाचवीचा आणि वझे सरांचा काही संबंध नव्हता, ते दहावी अकरावीचे सुप हे होते, हा आधी तुळपुळे होते, इकडे बावडेकर होते, गोबा गोखले होते, हे चौघजण बसायचे.
पर्यवेक्षक.
पण आई डायरेक्ट त्यांच्याकडे गेली वझ्यांना.
सुपरवायझर.
आणि वझे मी अजून शनिवारवाड्यावरनं जाता येताना त्या वाड्याला नमस्कार करतो. वझे सरांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. डोक्यात त्यांनी एकदा ठेवलं होतं, पाचवी ते अकरावीपर्यंत मला एकही पैसा शाळेत फी द्यावी लागली नाही, एकही पैसा नाही.
Nadari. Nadari.
मी आणि आपला पाटेकर होता, आम्हाला दोघांना शिष्यवृत्ती होती, काय होती मला माहीत नाही, पण ते पैसे जमा व्हायचे आम्हाला दोघांना. इव्हन फॉर्म फीचे वीस रुपये त्यावेळेला होते. तर त्यावेळेला एकदा वझे सरांनी असं दुपारी मला बोलवण पाठवलं, चिठ्ठी आली तो पिऊन बरोबर की सरांनी बोलवलं. वझे सर म्हणले आणि बोलवले म्हटल्यावर घाबरत, कारण आमचं तर स्वभाव म्हणजे ते काहीतरी कामात होते, बराच वेळाने आले, बाहेर थांबायला सांगितलं. तुला शिकवणीसाठी मी पाठवणार आहे. जवाहर हॉटेलच्या समोर शारंगपाणी म्हणून आहेत, प्राध्यापक शारंगपाणी, त्यांच्याकडे त्यांनी चिठ्ठी देऊन मला पाठवलं. फॉर्म फी त्यावेळेची वीस रुपये त्यांनी मला दिली, शिवाय वीस रुपये वर दिले आणि अकरावी बारावीपर्यंत मॅथ्सला तू माझ्या घरी यायचं म्हणून त्यांनी मला सांगितलं. ते वझे सरांचे पण मला सांगितलं, अत्यंत लक्षात ठेवून सगळी कामं माझी खूप शाळेतली सगळी चांगली झाली. दोघं नेर्लेकर, त्यांना जे शिक्षकांना एक पुस्तक मिळायचं ते पुस्तक न बोलता ते माझ्या टेबलवर मला बाकावर आणून द्यायचे, वर्षभर वापर, वर्ष संपलं की मला परत द्या. खूप कुरुवा मोडक, अनेक सरांचे अनेक उपकार म्हणजे असं सांगताच येणार नाही काय काय झालं. असं शालेय जीवन एकदम मस्त झालं. शिकवणी तर होती शारंगपाणींकडे. मग कॉलेजला गेल्यावर हे असंच आमच्या मातोश्री मंगळवेढेकर सरांना जाऊन डायरेक्ट भेटल्या होत्या.
त्यांनी असंच हे केलं, लक्षात ठेवून प्रेम करून फीमध्ये कमी बघून व्यवस्थित केलं. कॉलेजची पाच वर्ष काढली, एक वर्षामध्ये गेलो होतो इंटरचं, आणि ते सुद्धा इंग्लिश इकॉनॉमिक्समुळे. म्हणजे महत्त्वाचे सायन्सचे विषय राहिले बाजूला, इंग्लिश इकॉनॉमिक्सच. मग बा बी एस सी झाल्यानंतर पाच सहा महिने शिक्षकीय पेशा केला. खरं तर माझ्या एक इच्छा होती, नाना क्लास, नानांचा आदर्श माझ्यासमोर होता की आपण क्लासेस काढायचे, नाना क्लासेस. मला गणित भयंकर आवडायचं, जमत होतं, पण घरच्यांचा वडिलांचा विरोध, सरकारी नोकरी पाहिजे, पेन्शन पाहिजे, सगळी खात्री पाहिजे. त्यामुळे मग नाईलाजाने ही ॲम्युनिशन फॅक्टरी घेतली. पण त्या मधल्या सहा महिन्यामध्ये मी ट्युशन घेत होतो. कसं कळलं काय मला माहीत नाही का, पेपरला जाहिरात आली होती. आत्ता जे मुकुंदनगर आहे ते मुकुंद शेठ लोहिया होते, त्यांची जाहिरात होती. दोन मुली आणि एक मुलगा होता, त्यांना शिकवायला घरी येणारा शिक्षक पाहिजे. गेलो मी, काय तो बंगला काय म्हणजे रविवारातलं अजून घर आहे सोमेश्वराच्या शेजारून. गेलो, बराच वेळ ते त्यांचं काय काम चाललं होतं, मला बसायला सांगितलं. झालं बऱ्याच मग आज घेतल्यावर इंटरव्ह्यू कसं काय, काय शिकवणार, कुठे कुठे काय राहता, काय करता, काही अनुभव आहे का तुम्हाला? म्हटलं बुवा नाही, आत्ताच मी बी एस सीत आलो आणि माझी आवड आहे ते करायचं. ठीक आहे म्हणले, या उद्यापासून. तिथं सुरुवात केली पहिल्यांदा. त्यांच्या ओळखीने समोरच एक मुंदडा नावाचे सी ए आहेत, त्यांनी पण सांगितलं माझ्याही मुलांना शिकवायला या. चार पाच महिने ट्युशन खूप छान चालल्या होत्या. आणि नोव्हेंबर एंडला कॉल आला अम्युनिशन फॅक्टरी. वडिलांनी ताबडतोब सांगितलं हे सगळं सोडायचं आहे आणि उद्यापासून खडकीचा रस्ता धरायचा आहे, सरकारी नोकरी.
काही लोक
त्याला काही पर्याय पण नव्हता, अशी एक्सटेन्शन किंवा असं काही मिळणंही शक्य नव्हतं. कारण त्यावेळेला डिफेन्समध्ये फॅक्टरीमध्ये रिक्रुटमेंट चाललेली होती, शक्यतो कोणी येतच नव्हतं आधी अम्युनिशन फॅक्टरी म्हणल्यावर.
हा.
मुलगी पण कोणी द्यायची नाही आपली मुलगी, असे होतं वॉर टाईम. तर मग संसद साधी अम्युनिशन फॅक्टरीची वाट धरली. तेव्हापासून व्यवस्थित सुरू सुरू झालं. मुख्य पगाराची आणि याची हे भ्रांत मिटली. आणि मग संध्याकाळी काही क्लासेस किंवा ट्युशन घ्यायला वेळच मिळत नव्हता, कारण तिथं ओव्हरटाईम हे फार मोठं अट्रॅक्शन आहे. बारा महिने ओव्हरटाईम असतो. साडेचारला फॅक्टरी सुटते, काही काही सेक्शनला साडेपाच एक तास असतो, काही काही सेक्शनला साडेसहापर्यंत दोन तास असतात, काही काही सेक्शनला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात, बारा तास ड्युटी असते. आणि माझा सेक्शन नेमका त्यातच होता, बारा तासवाला. ओव्हरटाईम पैसा भरपूर मिळायचा. वीस तारीख, एक तारखेला पेमेंट, वीस तारखेला ओव्हरटाईम. पण त्यावेळेला एवढे पैसे मिळून सुद्धा पंधरा सोळा तारीख लागली कॅलेंडर पाहायचं वीस केव्हा आहे, शनिवार येतो वीसला. नाही तर म्हणजे आपले सेक्शनमधले शहाबी असे लोक होते, वीस रुपये घे, दहा रुपये घे, वीसला घे, आणि संबंध खूप चांगले होते.
असे. मग वीस तारखेला ओव्हरटाईम पेमेंट व्हायचं, एकदम बदलायचं मग चित्र. खूप चांगले दिवस गेले. फॅक्टरीत असताना अनेक प्रसंग आहेत कामगारांच्या गोष्टी जर तुम्हाला सांगायच्या म्हणजे हसून हसून पोट दुखेल. आपले कोण घरी आज वडीलच वारले, आई वारली, कुठे काही काही कारणं सांगून रजा घ्यायची, सुट्टी घ्यायची, रात्रपायला पिऊन यायचं, धिंगाणा करायचा, आरडाओरडा करायचा, अनेक गोष्टी, अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागायचे. पण त्याच्यात सुद्धा मजा होती. पण रिस्पेक्ट द्यायचा स्टाफला. साहेब आहेत म्हटले अगदी खाली वाकून प्यायलेला असायचा, उभं राहता येणार नाही, पण तो पाय धरून नमस्कार करणार. कारण आम्हालाही माहिती होतं काय करणार आहे, हार्मलेस आहे, ते पिऊन आलाय घरच्या परिस्थितीने वगैरे. ओव्हरटाईम त्यांच्या पगाराच्या दिवशी दहा तारखेला पगार असायचा कामगारांचा, गेटवर झुंबड उठायची खडकी. जेवढी जेवढी ही कामगारांची क्षेत्र आहे, मनमाड रेल्वेचे, मनमाड, भुसावळ, आपला खडकी, कामगार पठाणी सावकार, काय खडकी जे माझा आहे ना, सगळं या पठाण लोकांनी आणि व्यापारी लोकांनी सावकारी बारा टक्के त्यावेळेला व्याज, आणि नाही तर मग उतारीत नेऊन मारायचे, वाटेल ते करायचे.
पठाण.
त्यामुळे लोक आपले काय पगार त्याच दिवशी देऊन टाकायचा, सकाळी परत जाऊन त्या परत नवीन खातं उघडायचं.
पुन्हा नवीन नवीन.
म्हणजे त्या फार कामगारांनी हालाकी, म्हणजे रेंजिलला तर तुम्ही पाहिलं ना, खूप त्या बायका आणि मुलांकडे पाहत नाही अशी त्यांची परिस्थिती असेल. ताडलं त्यांना डबा लावून ठेवणार, खूप प्रामाणिकपणे काम सगळं. एक त्यांचं फक्त आर्थिक हे सोडलं तर बाकी खूप चांगले असतात कामगार लोक. तर हे फॅक्टरीच्या लाईफमध्ये झालं. फॅक्टरीमध्ये असताना एकदा बदली झाली होती. टेन्युअरमध्ये एकदा कुठेतरी जावं लागतं आणि नेमकं प्रमोशन होतं. नुसतंच असतं ट्रान्सफर तर अवॉइड करता आली असते, प्रमोशन होतं म्हणून गेलो. वरणगाव, भुसावळपासनं वीस किलोमीटरवर आहे वरणगाव, तिथं बदली झाली होती. चार वर्ष काढली तिथे. आणि इथे जागा लहान होती, काही सोय पण नव्हती, त्यामुळे विथ फॅमिली मी मुलींना पण घेऊन गेलो होतो. मुली फॅमिली तिथं सेंट अलॉयसेस म्हणून भुसावळला शाळा आहे. फॅक्टरीची गाडी तुम्हाला घरातनं पिकअप करते, शाळेत सोडते, शाळेतनं तुम्हाला घरी आणून सोडते. सेंट अलॉयसेस म्हणजे नंबर एकची शाळा आहे त्यावेळची. आतासुद्धा आपल्या इथे चांगल्या ज्या शाळा आहेत त्यांच्यापैकी एक ती होती सेंट अलॉयसेस. तिथं धाकट्या मुलीचं वगैरे इंग्लिश शिक्षण चांगलं झालं, शिक्षणाच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आला. मेडिकल एड तर असायचीच आपल्याला फॅक्टरीची, आणि स्टाफही सगळा चांगला होता. तिथेही चार वर्ष एक आहे, ओव्हरटाईम खूप असायचा. निदान इथे खडकीला असताना मी रात्री तरी घरी यायचो, तिथे रात्री पण घरी यायची सोय होती. रात्रीचं फायरिंग असायचं, त्याला ट्रेसर फायरिंग म्हणतात.
ती बुलेट गेली की तिच्या मागचा दिवा लागतो, म्हणजे हे होतं फायर, तर लाल तुम्हाला ट्रेस होतो रस्ता, ती कशी जाती आहे, कुठल्या दिशेने जाते आहे, करेक्ट अँगलमधनं जाते की नाही, ट्रेसर फायरिंग. ते रात्री असायचं अंधार पडल्यानंतर.
हो.
त्यानंतर मग वेगळा ओव्हर टाईम परत. त्यामुळे फॅक्टरी सुटल्यावर परत स्ट्रेस, आज ट्रेसर फायरिंग आहे, घरी निरोप पाठवायचा कुणाबरोबर तरी, आणि मग उशिरा साडेआठ नऊ वाजता केव्हाही आपल्या घरी जायचं. पण एक आहे, त्यामुळे सेव्हिंग खूप झालं वरणगावला, नाहीतर तसं अवघड होतं.
हो, एरिया असा राखून ठेवलेला असतो का?
हो हो, ट्रेसर फायरिंग तो एरिया.
कोणी बाकी कोणी प्रवेश करू नये.
आणि साडेसात रात्री कुणी यायचंच नाही त्यावेळेला त्यांचे. आणि हे त्यांचे गार्ड, हो, आणि त्यांचे गार्ड असतात ना, ते सगळे फायरिंग जबरदस्त काळजी खूप घेतात.
आणि फायरिंग रेंज वेगळीच असते. हां.
कधी ॲक्सिडेंट किंवा असं काही झालं किंवा गवतात गेली आहे ट्रेसर पडली आहे किंवा हो, अरे बापरे, ते आहे ना कामगार लोकांना जे हे पाहतो त्यातलं जे कॉपर जे असतं ना ते गोळा करायला ते प्रुफरेंजला
ते लेड जमा करायला लोक जातात ते मरतात. हो, कॉपर आणि लेड. हो,
धातू धातू करतात ते.
हां लेड धातूचे, हो, दिघीला फायरिंग आहे, दिघी फायरिंग असायचं.
गन गन मेटल असते.
थ्री टनरमध्ये बसून जायचं तिकडे, संध्याकाळी यायचं. त्या रेंजला मात्र तुमचं फायरिंग होऊन तुम्ही गाडीत बसायचा अवकाश नाही. टोळधाड यायची अशी हे गोळा करायला, लेड गोळा करायला. भयंकर आहे,
पितळ असतं ना ते.
भयंकर. म्हणजे गरिबी आणि खडकीतलं म्हणजे कामगार वर्ग कुठेही घेतलं तुम्ही, वरणगावला तेच पाहिलं कामगारांचे, आणि ते कधी सुधारणारच नाही.
हो.
सावकारी आणि हे व्यसन दोन्हीतनं फार अडकून गेलेले असतात. अशी चार तुम्ही सेक्रेटरी व्हा, जिथं जाऊ तिथे माझ्या गळ्यात काहीतरी हे जबाबदारी पाडायची. मी सुपरवायझर असोसिएशन पहिली ग्रेड आमची सुपरवायझर, त्यातही मला सेक्रेटरी चेअरमन सगळं करून टाकलं होतं. पुढे एन जी ओ झाल्यावर तिथेही माझ्या मागे ते लावलं होतं, मागचा अनुभव आहे म्हणून. त्यामुळे अगदी सुटल्यावर सुद्धा मीटिंग असायच्या, हे असायचं, काहीतरी चालायचं. ते झाल्यानंतर रिटायरमेंट व्यवस्थित झाली आणि रिटायरमेंट दोन हजार सहामध्ये झाल्यावरच मी घर पाहायला लागलो. तोपर्यंत मी एक सरकारी क्वार्टरमध्ये राहत होतो. शेवटची दहा वर्ष तर मला ब्रिटिशांचा मोठा बंगला होता, चार सर्वंट्स होते, अगदी जी एमच्या नेक्स्ट टू नेक्स्ट माझा बंगला होता आणि खूप मजेत काढला. अगदी म्हणजे सगळं दारावर यायचं, सर्वंट्स असायचे, काही आणा न्यायला काही त्रास नव्हता. आणि त्यावेळेला मग मिसेसला पण तिथे वुमनचा एक सेल असतो, जी एमची बायको अध्यक्ष असते डब्ल्यू डब्ल्यू, तिथेही एका शाळेत नोकरी लागली. त्या त्यांच्यात मिसेसही असायची, मुली आपल्या इथे गावात यायच्या स्कूटीवर. तो एक चांगला काळ गेला, नऊ दहा वर्ष. सर्वंट असल्यामुळे काही काळजी नसायची.
बंगला कुठे? खडकीला?
खडकीला फॅक्टरीच्या मागे प्रुफरेंज आहे आणि प्रुफरेंजच्या मागेही सगळे क्वार्टर्स आहेत. अजून जी एमचा बंगला बघण्यासारखा आहे आता. ते काय जी एम म्हणजे काय, त्यावेळेचा एखादा राज राजाच, कॅन्टीन आणि सगळे भारी मोठे होते क्वार्टर्स आणि मेंटेन करायला खूप अवघड होतं.
हम्म.
गवत बिवत बाहेर वाढलेलं या दिवसामध्ये.
तेही चार वर्ष मस्त काढली.
रेंजिल ना तो?
रेंज रेंजिलला इकडं येतो, आमची ऑर्डनन्स इस्टेट फॅक्टरीच्या मागच्या बाजूला तो फ्रेंच आहे त्याच्या शेजारी. ती अशी चार वर्ष काढली. मग रिटायरमेंटनंतर पेन्शनर असोसिएशन आहे आमचं इथे, ते वाटच पाहत होते. बाजीराव रोडला वाडेश्वरच्या मागे defence civilian pensioner association D C P A म्हणून ऑफिस आहे. त्याचे त्यावेळेचे जे सेक्रेटरी होते ते मला फॅक्टरीत बॉस होते, एम के जोशी, शनीच्या पारापाशी देसाईंच्या समोर आहे, राहायला होते. त्यांनी आम्हाला बोलवूनच पाठवलं. मी आणि एक खोले म्हणून आमचा होता, आम्हाला दोघांना घरी बोलून सांगितलं की आता मला दिसत नाही आहे, मला प्रॉब्लेम आहे, हे उद्यापासून तुम्ही संस्थेचे घ्या. घरी त्यांनी आमच्यावर सह्या घेतल्या. झालं ते नातूबागेत सकाळी साडेदहा ते साडेबारा एकपर्यंत पेन्शनर लोकांच्या समस्या, पर्टिक्युलरली फॅमिली पेन्शनच्या लोकांना समस्या असतात, नॉमिनेशन लोकांना माहिती नसतं, नॉमिनेशन करून घ्यायचं. आणि आता हे सातवा पे वेतन आयोग म्हणा आहे, त्याच्यात अनेक त्रुटी यायच्या, कमी जास्त पेन्शन यायचं, तर ते समजावून सांगायचं, काय असेल ते बँकेला लेटर लिहून द्यायचं. त्याच्याकडून भरपूर कामं केली. अजूनसुद्धा मी आठवड्यातनं दोनदा जातो तिथे पेन्शन ऑफिसला, फक्त रेग्युलर जात नाही, शक्यतो गुरुवारी आणि सोमवारी जातो.
हं.
पण त्यामुळे ओळखी खूप होतात, लोकं ओळखतात तिथे आणि कामही असतं खूप, चांगला दिवस जातो. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे महाराष्ट्र मंडळ. मला शिवा दामल्यांसारखा गुरु, जसे इकडं वझे होते तसे शिवा दामले मला भेटले. माझं लग्न शिवा दामल्यांनी लावलं आहे,
अच्छा.
अजून फोटो आहे आशीर्वाद देताना. आणि भयंकर आमचा एक आठ दहा लोकांचा ग्रुप होता. जशी फॅक्टरीत साडेसातचा भोंगा व्हायचा तसा तिथं मंडळात व्यायामशाळा आहे, तिथं घड्याळ होतं मोठं. साडेसात म्हणजे साडेसातला तुम्ही यायलाच पाहिजे. सोमवारातनं एक राईनकर वकील आहे, त्यांचा मुलगा यायचा. शनिवारात एक गोखले म्हणून आहे तो यायचा, एक बवरे ते यायचे. पण साडेसात म्हणजे सात एकतीसला एक रुपया दंड.
बरोबर.
आणि दर शुक्रवारी दत्त उपहारगृह म्हणून सदाशिवपेठच्या हौदापाशी कॉर्नरला हॉटेल होतं, त्याची मिसळ स्पेशल होती. जेवढा दंड जमा होईल तेवढा ती संध्याकाळी मिसळ पार्टी शुक्रवारी असायची वीकेंडला. खूप मजा केली. आणि मंडळात तर दर शनिवार रविवार काही ना काहीतरी पार्टी असायची, बरीच पार्टी करा, काही कारणच असायचं. मग आम्ही चूल पेटवायच्या, हे करायचं, आणि स्वतः दामले यायचे आमच्याबरोबर जेवण. मग त्यावेळच्या गप्पा गोष्टी सांगायच्या, काय मंत्री लोक कसे असतात, काय असतात, त्यांच्या गप्पा तास दोन तास असे मस्त मजेत जायचे स्वयंपाक करण्यापासून. आणि हे की घरच्यांनी पण काय ऑब्जेक्शन घेतलं नाही, मिसेसनी पण जरी जात होतो तरी कधी हे केलं नाही. त्यामुळे ते खूप चांगलं जमलं मंडळाचं. मंडळात अजूनही मी जातो, मला आवड आहे. वर आता खूप चेंज झालं आहे, सगळं बदललं आहे. मंडळात दामल्यांच्या ओळखीने मध्ये काही वर्ष नाट्यगृह झालं होतं, महाराष्ट्र मंडळात नाट्यगृह होतं.
हं.
आणि दामल्यांना माझी घरची सगळी परिस्थिती माहिती होती. एक दिवस त्यांनी आत बोलवून मला विचारलं, वाईट वाटेल तुला पण मी विचारू का तुला? सर असं काय विचारलं, आपल्या इथला सायकल स्टँड म्हणजे कोणाला तरी द्यायचा आहे भाड्याने, तर मी पहिला प्रेफरन्स तुला विचारतोय. तर तुम्ही म्हणत असाल तर मी माझी तयारी आहे. मी चार पाच वर्ष जोपर्यंत थिएटर होतं तोपर्यंत सायकल स्टँड माझ्याकडे होता. साडेनऊला नाटक असायचं, पण लोकं साडेसात आठपासूनच आधी यायचे. म्हणजे मी तिथं जाऊन साडेसातला दिवा लावायचा, ते सगळे सायकल लावायचे स्टँड असतात ते एका बाजूला लावून वगैरे सगळी ती तयारी करून साडेसात आठपासून करावं लागायचं. मग तिथे एकदा नाटक सुरू झालं की काय काम नसायचं, मग तिथंच दिवा वाचत बसायचं, अभ्यास काय असेल तो सगळं हे सगळं. मग त्या लोकांनी पण हे केलं की जरा शिकले सवरलेले आहेत, यांना माहिती आहे, त्या सगळ्यांचं भाडं गोळा करायचं. ते भाडं गोळा करून खाऊवाले पाटणकर आहेत ते मंडळाचे, हां
कवले तिकीट विक्री करायची.
हां
हे कॉलेजमध्ये असताना का नोकरीच्या आधी ना?
नोकरीच्या वेळेला नोकरीच्या वेळेला हो हो चाल, मग ते सुरू झालं.
नोकरी झाली. हा, त्याच वेळेला.
चार पाच वर्ष तेही होतं, पण नंतर ते नाट्यगृह बंद पडलं, एवढं खास नव्हतं. पण
म्हणजे पगारी फार पाहिजे की
आपल्या मालकीचं स्टँड, फक्त अधोनाळीतून भाडं द्यावं लागायचं.
Contract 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 contract.
हो.
जसं कॅन्टीन आहे त्यांना दहा रुपये भाडं होतं.
बरं.
एक गोळीवाला तो बाळू बेहरे म्हणून होता, त्याला दोन रुपयेच भाडं होतं. शेंगावाला, भेळवाला, हे तिघं तीन गाड्या होत्या, त्या तिघांचं भाडं, गोळीवाल्याचं भाडं, कॅन्टीनचं भाडं आणि आमचं भाडं, हे सगळे पैसे मी गोळा करायचो.
अरे वा!
आणि दोन तीन दिवसांनी मामा फाटक म्हणून शनिच्या बारामाचे दुकान आहे, ते कॅशियर होते मंडळाचे, त्यांच्याकडे नेऊन द्यायचं.
हं. हो.
मामा फाटकांकडे गेल्यानंतर काहीतरी गप्पा व्हायच्या किंवा हे व्हायचं, शेजारी खाऊवाल्या पाटणकरांकडे जायला लागलो. ते तर माझं इतके घनिष्ठ संबंध झाले की म्हणजे ते म्हणतात म्हणून नाही, पण मी त्यांना भावासारखाच मानतो. त्यांच्या गैरहजेरीत मी अनेक दिवस दुकान चालवायचो. त्यांना कधीही गावाला परगावी जाता येत नव्हतं. आरवली त्यांचं गाव, आणि दर रथसप्तमीला तिथं फार मोठा उत्सव असतो, कधीही त्यांना जाता येत नव्हतं. म्हटलं तुम्ही जा, मी दुकान सांभाळतो. मी रजा टाकून आठ आठ दिवस तीन वर्ष दुकान सांभाळलेलं आहे. त्यामुळे मला रस्त्यात लोक पाहिली, तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे, खाऊवाले पाटण, हां मग बरोबर आहे. मग तिथे ते बाहेर नाटकाचे बोर्ड असायचे, लक्ष्मी क्रीडा मंदिरात इकडे तिकडे गाण्याचे कार्यक्रम असायचे, त्याचे पास मिळायचे.
हो. हे आम्ही पण.
मग ते दुकान बंद करून तिथं जावंच लागायचं, परत तिथं जायचं. लक्ष्मी क्रीडा मंदिरात अनेक कार्यक्रम पाहिले, गाण्याची त्यामुळे गोडी लागली, आवड लागली. नाट्यसंगीत म्हणजे मला भयंकर हे झालं.
महाराष्ट्र मंडळ आणि हे दोन्ही तिन्ही गोष्टी खूप दामल्यांचे जे आहेत का अनेक असे सगळे, म्हणून गुरुब्रह्मा जेवढे लोक भेटत गेले ते सगळे मदत करण्याचे. आणि ते शारंगपाणी जे आत्ता सांगितलं मी, त्यांचा बंगला आहे जव्हारच्या समोर, ते प्राध्यापक होते गुजरातला, काही संबंध नाही, फक्त मंडळात वझ्यांना त्यांनी काय एकदा चिठ्ठी देऊन पाठवलं की मला एक विद्यार्थी पाठवा, मी फॉर्म बी देईल आणि हे करेल.
हो.
वझ्यांनी मला पाठवलं. बी एस सीपर्यंत म्हणजे दहावीपासून बी एस सीपर्यंत मी त्यांच्याकडे पाच वर्ष झालो त्यांच्याकडे. आणखी दोन तीन मुली यायच्या, एक दोन मुलं यायचे, चौघा पाच जणांना आम्हाला ते शिकवायचे होतो. काही लागले तर मदत ते करायचे.
फेमस ते पाटणकर त्यांच्यापैकी ना
मोठे बंधू, सगळ्यात मोठे बंधू.
सगळ्यात मोठं.
पुण्यात त्यावेळेला एकच मोडीचा बोर्ड होता, मोडीत बोर्ड होता जाता
हो, मोडी मोडीवाले
मोडीत बोर्ड होता खरंय.
अगदी हुजूरबागेच्या बाहेर सगळे लोक बोर्ड दाखवायचे.
हुजूरबागेच्या सर सरस्वती विलासमध्ये
येस, करेक्ट.
टिळक रोडचं दुकान ना?
टिळक रोड आपला आकाशात आहे, आकाशात त्या बाजूला आहे, याचा डाव्या बाजूला.
आकाशाच्या इथे
हो, मोड मोडी.
टिपिकल रावणी होती.
लक्ष्मी रोडचं दुकान.
हो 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 हो.
आता दुकान नाही का ते पाटणकर दुकान आहे का नाही?
आता ते दुसरीकडे गेलं, आता
हे आहे दुकान आहे आता.
अजून आहे?
आता त्या मुलांनी पण आहे.
दुसरीकडे गेलं, तिथून नाही आहे आता ते.
ते नाही, ते नाही, हे शनीच्या पारापाशी जे आहे ते आहे,
बाजीराव रोडवर आहे.
शनीच्या बाजूला
ते आहे.
आम्ही त्यांच्याकडे जायचो
बाजीराव रोड.
मुलांचा एक मुलगा सी ए झाला आता, त्याला काही धंद्यात इंटरेस्ट नाही आहे.
म्हणजे रा राजा राजापुरी पंचे मिळायचे त्यांच्याकडे, ते बाकी कुठे मिळायचे नाहीत.
जातो मी घरी जातो वगैरे. हो, राजापुरी पंचे ते तिकडे लक्ष्मी रोडला, लक्ष्मी लक्ष्मी रोड, लक्ष्मी रोडवाले नाही, यांचा
गजानन.
ते वेगळं. हा गजाननकडे पण मिळतात,
पाटणकर गजानन ते वेगळं.
गजानन क्लॉथ स्टोअर
हा.
गजाननकडे पण मिळतात.
नाही नाही, यांच्याकडे मिळायचे ना राजापुरी पंचे, पाटणकरांकडे, पाटणकर नाही नाही, ह्या
नाही आहे, गजानन क्लॉथ स्टोअर म्हणून दुकान होतं मग लक्ष्मी रोडला.
हो.
पाटणकरांकडे पण ते होते पंचे वगैरे विकायला.
आणि गोऱ्याळे मंडळीमध्ये मिळायचे पंचे.
हो हो, ते त्यावेळेला सगळीकडे.
शनीच्या
तिथे ते सुगंधीच्या समोर आहे ना ते पाटणकरांचं, पहिल्यापासून तिथेच आहे ते.
हो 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 हो, तिथे पहिल्यापासून इथं अनेक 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 उद्योग, काही चालत नव्हतं तर मी कॅश मोजायचो.
त्याच्या समोर ते सुगंधीवाला आहे दुकान.
दुकान ते नसताना जेव्हा दुकान बंद करायचं, कॅशची पुडी बांधून ठेवायची, तारीख टाकून ठेवायची. ते आल्यावर सगळ्या आज सात आठ दिवसाच्या अशा पुड्या त्यांच्या ताब्या ताब्यात द्यायच्या. काय धंदा म्हणजे खरंच काही होत नव्हतं. आणि तीन मुलं, दोन मुली, दोन मुलं आणि एक मुलगी अतिशय चांगली निघाली. महेश पाटणकर सी ए आहे मोठा मुलगा. धाकटा मुलगा आता सगळं हे काय म्हणतात त्याला, आपले उत्सवाच्या वेळेला वगैरे असं हे करतात,
अच्छा.
हा event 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 man event
Event management.
management, event management.
management तो बघतो सगळं. हो. आणि मुलगी तर काय आता ते तिला सासूबाईंचंच हे मिळालेलं आहे, वधूवर सूचक मंडळ, कानिटकर.
काय
हो, गौरी
हो, कानिटकर.
ती होय,
गौरी
हो, गौरी
ती त्यांची
गौरी
कानिटकर,
मुलगी आहे का
काने
गौरी कानिटकर,
गौरी कानेटकर?
ते लग्न जमते.
गौरी कानिटकर, अनुरूप आले, अनुरूप
अनुरूप अनुरूप
हा हा अनुरूप.
अनुरूप अनुरूप.
अनुरूपवाले.
जोरातच आहे ते.
फार फार.
अजूनही. आणि मी आम्ही नऊ वाजता ब- इतका धाक होता, दोनच खोल्या होत्या त्यांच्या, एक बाहेरची आणि एक आतलं किचन. नऊ वाजता दुकान बंद करून आम्ही गेलो की मुली अशा तोंडात बोट झोपलेल्या असायची. धाक होता की आता वडील दमून येणार काही नाही, त्यावेळेला दुसरं काही नव्हतं. रोज घरी जायला येणं, गप्पा, खूप चांगली माणसं भेटत गेली. मंडळामुळे तर खूपच फायदा झाला. एक शा
शाळेच्या वेळी तू राहत कुठे होतास?
शनीच्या पा आपल्या बाजीराव रोडला संगम साडी सेंटर आहे, तिथनं आपण गेलात, माझ्यासमोर माझ्या गल्लीत तिघं जण राहायचे.
हो हो हो. अच्छा.
समोर आपले
श्रोत्री होता.
श्रोती होता ना, श्रोत्री आहे नवविष्णू देवळाच्या देवळात देवळात
श्रोती
बडवे बडवे
देवळातच राहायचा.
हा तो नीलकंठ नीलकंठ पाटणकर समोर राहायचा
बडवे होता.
थोडसा मराठी होता.
हां हां.
देवळाच्या समोर. मराठी पुढे दगडी बिल्डिंग, वडिलांचं त्याच्या आईचं हे होतं हॉस्पिटल वगैरे ते सगळं त्यावेळेला.
मग पुढे बघ त्याचा मोठा बा म्हणजे मोठं घर होतं.
तो मोठा बंगला बंगला वडिलोपार्जित हे होता.
दगडी बिल्डिंग त्याची एकटीची होती तेव्हा.
आणि तो सिंहगड रोडला राहायला गेला तो कोणाकडे तरी गॅरेज नंतर.
रिसबूड, आफळे हे सगळे आम्ही एका गल्लीतले, सगळे बरोबर जायचो कामावर.
हा.
भाऊ महाराजांच्या बोळाला लागून.
अलीकडे बहुमनाच्या वरच्या अलीकडे खूप हे चांगलं होतं. आणि मीच मोठा जावई असल्यामुळे त्यांनी पण व्यवस्थित सगळं त्यांच्या पुढची कार्य वगैरे सगळ्या सहभागी करून घेतलं, विचार हे करून घेतात, सगळं चांगलं आहे.
आडनाव काय तुझं सासरवाडीचं?
कुलकर्णी त्यांचा स्टेट बँक कॉलनी आहे तिथे, सेंट्रल बँकेची एक कॉलनी आहे तिथं बंगला आहे, तिथं राहतो. आपला मोहन पेशवे राहतो त्याच्यासमोर, मोहनच्या समोर.
अच्छा अच्छा.
हो हो.
त्यामुळे तिकडे गेलं की मोहनकडे जाणं येणं
म्हणजे जवळच आहे इथून. इथून जा माणिक बागेमध्ये.
नाही रे, ए अरण्येश्वरच्या अलीकडे
नाही नाही, इथे आहे हा, हे कुठे शाळा
Taware colony, Taware colony, Taware
Taware colony, Taware
कुठली आहे?
colony.
colony, Taware colony,
हां,
आत्ताची हल्ली हल्ली
Surabhi कार्यालय,
बरोबर.
हल्लीच्या.
सुरभीच्या समोर या बाजूला, सुरभीच्या हो शाळे, येस,
सुरभी कार्यालय किंवा ती शाळेला लागून मुक्तांगणच्या मुक्तांगणच्या त्या त्याच रस्त्यावर.
हो
त्या रस्त्यावर.
हो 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 फडके सांगितलं असतं फडके.
अनिल रघुनाथ.
अनिल
Anil Phadke.
Anil Raghunath.
Anil Raghunath.